संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांनी पोलीस चौकशीत हत्येची कबुली दिली. आपण इतर साथीदारांच्या मदतीने संतोष देशमुखांचे अपहरण केले आणि त्यांची हत्या केली, अशी कबुली घुलेने आपल्या जबाबात दिली. बुधवारी पार पडलेल्या सुनावणीत संतोष देशमुख यांच्या बाजूने युक्तिवाद करणाऱ्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी देखील या जबाबाचा कोर्टात उल्लेख केला. हा जबाब देताना सुदर्शन घुले यांनी या प्रकरणातील मास्टरमाइंड समजल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडच्या अडचणी वाढवल्या आहेत. खंडणी प्रकरणात संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, असा आदेश वाल्मिक कराडने आपल्याला दिला होता, असेही सुदर्शन घुलेने जबाबात म्हटल्याचे बुधवारी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी कोर्टात सांगितले होते. सुदर्शन घुलेसह जयराम चाटे आणि महेश केदार यांनी देखील हत्येची कबुली दिली. देशमुखांची हत्या का केली याचा खुलासा देखील आरोपींनी पोलीस तपासात केला आहे. एकीकडे सुदर्शन घुलेने हत्येची कबुली दिली असताना मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मात्र या प्रकरणी नव्याने चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. हे सरकार अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडेंना वाचवत आहे. सामूहिक कटात धनंजय मुंडे यांनाही सह आरोपी करा, अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली. जरांगे पाटील यांच्या या मागणीनंतर राज्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येसाठी मुंबई आणि परळीतल्या धनंजय मुंडे यांच्या कार्यालयात बैठक झाली. त्यामुळे या प्रकरणात सामूहिक कटात सहभागी म्हणून धनंजय मुंडे यांना सह आरोपी केले पाहिजे. त्याचबरोबर या प्रकरणात आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांनाही सह आरोपी का केले नाही, असा सवालही जरांगे पाटील यांनी केला. त्यामुळे धनंजय मुंडेंना या प्रकरणात आरोपी करत प्रकरणाचा पुन्हा तपास करावा, अशी जोरदार मागणी जरांगे पाटील यांनी केली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.